सोलापूर जिल्ह्यातील अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे विद्यार्थ्यांसमोर निर्माण झालेल्या विविध समस्यांबाबत खासदार प्रणिती शिंदे यांचे सोलापूर विद्यापीठ कुलगुरू यांना निवेदन देण्यात आले. सोलापूर जिल्ह्यातील अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे विद्यार्थ्यांसमोर निर्माण झालेल्या विविध समस्या. ऑक्टोबर व नोव्हेंबर 2025च्या विद्यापीठ परीक्षेचे फॉर्म भरण्यासाठी विद्यापीठाने 30 सप्टेंबर 2025 पर्यंत मुदत दिली आहे. दरम्यानच्या काळात सोलापूर जिल्ह्यांमधील अतिवृष्टी व पूरस्थितीमुळे आजपर्यंत फक्त 20% ते 25% विद्यार्थी परीक्षेचे फॉर्म भरू शकले आहेत. सदरील परिस्थितीमध्ये विद्यापीठ परीक्षांचे फॉर्म भरण्यासाठी कोणत्याही प्रकारचे विलंब शुल्क न आकारता दिनांक 15 ऑक्टोबर 2025 रोजीपर्यंत मुदत वाढ मिळणे आवश्यक आहे. कोणताही विद्यार्थी परीक्षेचे फॉर्म भरण्यापासून वंचित राहू नये. जिल्ह्यातील अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे निर्माण झालेली आपत्कालीन स्थिती विचारात घेऊन सध्याचे थेअरी व प्रात्यक्षिक परीक्षा वेळापत्रक रद्द करून सदर परीक्षांचे सुधारित वेळापत्रक जाहीर करणे अत्यंत आवश्यक आहे. तसेच आपत्ती व्यवस्थापन कक्ष सोलापूर जिल्हा यांच्या निर्देशानुसार वेळोवेळी आवश्यक उपाययोजना करणे गरजेचे आहे. बहुतांश विद्यार्थ्यांच्या कुटुंबासमोर गंभीर आर्थिक व दैनंदिन समस्या निर्माण झाल्या आहेत. त्यामुळे त्यांना परीक्षा शुल्क माफ करण्यासाठी शासनाकडे विशेष प्रस्ताव दाखल करणे आवश्यक आहे. सध्या सुरू असलेल्या विद्यापीठ प्रात्यक्षिक परीक्षा तात्काळ स्थगित करून त्या परीक्षा परिस्थिती पूर्वपदावर आल्यानंतरच घेण्याबाबत स्पष्ट निर्देश होणे आवश्यक आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ युवा महोत्सव स्थगित करून तो खर्च पूरग्रस्त शेतकरी कुटुंबांना द्यावा. जिल्ह्यातील 90 पेक्षा अनेक गावं पुरामुळे बाधित झालेत. शेकडो हेक्टर क्षेत्रातील पिकं उद्ध्वस्त झालीत. 450 शाळा महाविद्यालयात पाणी शिरले आहे. काहींची घरं पाण्यात अडकली. अनेकांचे संसार उघड्यावर पडले. अशा नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकरी कुटुंब बाधित झाले असताना विद्यापीठाचा युवा महोत्सव घेणे, त्यावर 14 लाख रुपये होणारा खर्च संयुक्तिक नाही. त्यामुळे युवा महोत्सव स्थगित करावा अथवा गावे दत्तक घेऊन त्या गावांचे पुनर्वसनबाबत सहाय्यता करावे आणि राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून आर्थिक मदत पूरग्रस्त शेतकरी, शैक्षणिक साहित्य वाहून गेलेल्या विद्यार्थ्यांना द्यावे. यावेळी सोलापूर युवक काँग्रेस अध्यक्ष व विद्यापीठ सिनेट सदस्य गणेश डोंगरे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सरचिटणीस नगरसेवक विनोद भोसले, अनुसूचित जाती सेल जिल्हाध्यक्ष मयूर खरात, युवा नेते रुपेश गायकवाड, महेश लोंढे, सुनील सारंगी, शुभम माने, आशुतोष वाले, महेंद्र शिंदे, आदित्य भमाणे, आकाश नाईक, रेहान शेख उपस्थित होते.
आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ या ठिकाणी सोलापूरच्या लोकप्रिय खासदार प्रणिती शिंदे यांच्यामार्फत सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू माननीय प्रकाश महानवर सर यांना आज आम्ही निवेदन द्यायला आलेलो आहोत. आज आपल्याला माहीत असेल, सोलापूर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी व पूरग्रस्त भागामुळे विद्यार्थी हैराण झालेला आहे. एकीकडे विद्यापीठाच्या परीक्षे फॉर्म भरण्याचा उद्याचा लास्ट दिवस आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांना आपल्या गावातून येण्यासाठी विविध कॉलेजमध्ये जाण्यासाठी त्यांचे रस्तेसुद्धा बंद झालेत. त्यासाठी खासदार प्रणिती शिंदे यांच्यामार्फत आज आम्ही कुलगुरूंना असं निवेदन दिलेलं आहे की उद्याची जी तारीख आहे 30 सप्टेंबर ही लास्ट तारीख आहे आणि त्यानंतर 15 दिवस वाढवून म्हणजे 15 ऑक्टोबरपर्यंत या विद्यार्थ्यांना आपण वेळ वाढवून द्यावा, यासाठी आम्ही या ठिकाणी आलो आहोत. आपल्याला माहीत असेल की हजारो विद्यार्थी हे शेतकऱ्यांची मुलं आहेत आणि 80% विद्यार्थी हा सोलापूर विद्यापीठाशी जोडलेला आहे. सर्व शिक्षणाचे जडणघडण हे सर्व ग्रामीण भागातून या विद्यापीठाला जोडले गेलेले आहेत. त्यामुळं आज आम्ही कुलगुरूंना याबाबत सांगायला आलो आहे की विद्यार्थी कुठलाही परीक्षेला वंचित राहिला नाही पाहिजे व येणाऱ्या काळामध्ये जे जे विद्यार्थी परीक्षेला बसणार आहेत त्यांची परीक्षा शुल्कसुद्धा माफ झाली पाहिजे. व तसेच आपल्याला माहीत असेल, येणाऱ्या 10-15 दिवसामध्ये सोलापूर विद्यापीठाचा युवा महोत्सव आहे. या युवा महोत्सवाला सोलापूर विद्यापीठाकडून 14 लाख रुपये रक्कम दिली जाते. आम्ही कुलगुरूंना या माध्यमातून सांगितलं आहे की ती रक्कम आपण युवा महोत्सव तरी रद्द करा किंवा आपल्या माध्यमातून पूरग्रस्त भागांना किंवा पूरग्रस्त जी गावं उद्ध्वस्त झालेत अशा 3-4 गावांना आपण दत्तक घ्या आणि विद्यापीठाकडनं त्यांना एक रोख प्रकारची रक्कम द्या किंवा त्यांना जीवनावश्यक वस्तू द्या किंवा NSSच्या माध्यमातून ज्यावेळेस पाऊस थांबेल त्यावेळेस स्वच्छतेची मोहीम एक चांगल्या पद्धतीने आपण इथे घेतली पाहिजे असं आम्ही कुलगुरूंना सांगितले. कुलगुरूंनी यावर सकारात्मक उत्तर दिलं आहे. येणाऱ्या काळामध्ये विद्यार्थ्यांचे परीक्षांचा वेळ वाढवून देण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे.